तिच्या रणधुमाळीमध्ये आपल्या गावात पहिल्यांदा संधी मिळते ती ताईंच्या रूपाने संजूभाऊंना, त्याबद्दल मी ताईंचे मनपूर्वक आभार मानतो. आणि मी ताईंना पण आणि संजूभाऊंना पण आमच्या खांडगे कुटुंबाच्या वतीने पाठिंबा देतो. धन्यवाद.
प्रांगणामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आशाताई, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे उमेदवार संजय वऱ्हाडी यांच्या प्रचाराच्या निमित्त आपण या ठिकाणी उपस्थित आहे. मूळचा मी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता, नंतर आम्ही शरद पवार पक्षामध्ये गेलो, त्यामध्ये खासदाराच्या आणि आमदाराच्या निवडणुकीचा प्रचार केला. परंतु ह्या 5-6 महिन्यामध्ये माझा आणि ताईंचा बराचसा संबंध आला. ताईंना जसं मी सरपंच झालो त्या काळापासून ओळखतो, कारण मी 2000ला आपल्या पिंपळगावचा सरपंच झालो आणि ताई राजकारणामध्ये इथं ग्रामीण भागामध्ये 2003ला आल्या, 2002ला आल्या, म्हणजे 2-1 वर्षाचं अंतर. ताईला पाहण्यासाठी सुद्धा आम्ही सभेला जायचं, अतिशय स्वभाव कडक असायचा आणि धाडशी असायचा. त्यावेळेस सुद्धा मी त्यांना घाबरत होतो आणि आता सुद्धा त्यांच्या पुढे जायला आम्हाला काही धाडस होत नसायचं. आणि ताई नेहमी सांगायच्या, तू कुठल्या पक्षाचा आहे, मी कुठल्या पक्षाचा आहे आणि मी कुठे असलो तर मला भेटायला यायची काही गरज नाही. त्यावेळेला 1 रुपया कॉल असायचा, 1 रुपयाचं मला फक्त पुढे फोन सांग, मी तुझं काम करणार. त्यावेळेला बहुतेक ग्रामपंचायतीचं काम ताईंनी केलेली आहे. आणि ह्या 6 महिन्यामध्ये ताईंसंग असताना ताईंकडे कुणी निधी मागितला ताई कधीच नाही म्हटली नाही, कुणी मागू. आता तुषार भाऊची त्या दिवशी दसऱ्या होती, तिथं सुद्धा संतोष नारायण सांगितलं 10 लाखाचा निधी तुषारच्या स्मरणार्थ आपल्या गावासाठी त्यांनी तो जाहीर केला. फक्त ग्रामस्थांनी बसून काय करायचं ते त्यांनी. आता या ठिकाणी बहुउद्देशीय इमारत चाललेली, जवळजवळ 80-85 लाखामुळे ते काम बंद होतं. त्या दिवशी तिथं सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आले आणि ताई पण आली आणि ताईने आताच सांगितलं का त्याचं एस्टिमेट सुद्धा मंजूर झालेलं आहे, याच्यापेक्षा अजून काय काम पाहिजे. आणि जिथं ताई जाते तिथंच काम. आता 2 शौचालय बांधायचे, पण मला वाटतं ताईंनीच आम्हाला आठवण केली का तो प्रस्ताव आलेला नाही, नंतर आम्ही प्रस्ताव पाठवला. म्हणजे पिंपळगाव कशाची गरज आहे हे ताईंना त्या ठिकाणी माहिती आहे. मला वाटतं 2-3 महिन्यापूर्वी मी एका कार्यक्रमाला नारंगावला रस्त्याने चाललो होतो, निलेश चव्हाणाच्या तिथंच निलेश चव्हाणांनी मला फोन केला आणि मी त्या ठिकाणी गेलो आणि आमच्या वाणी साहेबांनी माझी मुलाखत घेतली आणि बाईट घेतली. मला म्हणजे आता तुम्ही मतदान कोणाला करणार आहे? मी त्यावेळी एका कुठला विचार नाही केला, म्हणजे मी ताईंनाच मतदान करणार आहे. म्हणजे मतदानच नाही, माझ्या मागे असणारे कार्यकर्ते आणि बाहेरगावाला जाऊन सुद्धा आम्ही प्रचार करणार आणि ताईचं काम त्या ठिकाणी करणार आहे. माझ्यावर काही कोणाचा दबाव नाही. आज माझे वय 64 झाले, कोणाचं किती ऐकायचं हे मला कळतं. येत्या 4 इलेक्शनमध्ये मी ताईंना कधीच मतदान नाही केलं, पण ताई ज्या ज्यावेळी पिंपळगावात आल्या त्या त्यावेळी ताईंना मी व्यासपीठावर दिसलोय असं मी या ठिकाणी छाती ठोकून सांगतो. ताईंना ज्यावेळी शिवसेना पक्षातून काढलं होतं त्यावेळेला ताई इथं आल्या, रडल्या, आपल्या महिला होत्या, बऱ्याच महिला पण रडत होत्या. त्यावेळेस सूत्रसंचालन सुद्धा मीच करतो एक. आणि तुम्ही जर एखाद्या मोठ्या माणसाकडे जर गेलात ना, एखादं किरकोळ काम सांगितलं तर म्हणतात ते काम आमच्या अखत्यारीत नाही, म्हणजे असं होतं. पण ताई कुठल्याच कामाला नाही म्हणत नाही. या आणि निधी सुद्धा तिथंच ते आपल्याला हे एक त्यांचं धाडसी नेतृत्व आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत मला वाटतं आता पाचव्यांदा जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्या 100% निवडून जातील ही मला खात्री, त्याच्यामध्ये काही कुठली शंका नाही. कारण पाठिंबा. आणि संजयबद्दल जर या ठिकाणी सांगायचं तर संजय आमच्या गावचा उमेदवार आहे, दिलेला असला तरी पहिल्यांदाच त्याला उमेदवारी भेटली. मला वाटतं काहीतरी 7 का 8 साली त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये फॉर्म भरला होता आमच्या, नंतर मी पण फॉर्म भरला. आणि संजय शिवाजीराव गावडे पाटील आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते, त्यांना भेटायला गेला, मी उभा राहू नको. आणि त्याच्यावेळी मी पण शिवाजी पाटलाच्या तिथं आलो. आम्ही दोघं साईडला होतो. म्हणलं काय काम आले नाही, म्हणलं आपल्या पाटलांचा आशीर्वाद घ्यायचा आणि निघायचं. म्हणजे मी पाटलांना आलो, मी उभा राहू नको हे विचारा. बरं मी म्हणलं तुला परवानगी मिळेल, पण तो मला परवानगी मिळेल तरी मला आमच्या वऱ्हाडी भावबांधांना पण भेटायला पाहिजे ना, ते काय करते ते. म्हणलं तुझं काय म्हणणं आहे तेवढं मला तो मला त्यावेळी मला म्हणा मी जर निवडून आलो तर मी उपसरपंच होईल. मी फक्त त्याला सांगितलं मी उद्यापर्यंत माझी माघार घेतो, तू आता कोणाला भेटायचं काही काम करू नको. त्या पद्धतीने मी माघार घेतली आणि संजय त्यावेळी बिनविरोध निवडून आला. 5 वर्षे उपसरपंच म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. काही मी ओपनली काम करणार, लपत छपत काम नाही करणार. म्हणजे वैकून आमचे दुसरे कार्यकर्ते आले द्यायचं काही कारण नाही, तुमचंच काम करणार. जेवढं पिंपळगाव नाही मी बाहेरगावी पण जाईल आणि जास्तीत जास्त मतांनी म्हणजे तुम्ही तर निवडून येणारच, तुमच्याबरोबर संजयला पण आणायचं निवडून आम्हाला, कारण आम्हाला ही पहिल्यांदाच उमेदवारी भेटली. ते जर आम्हाला हातात येऊन जर ते गेलं तर आमचा काही उपयोगच राहणार नाही. परत एकदा मी आपल्या सर्व ग्रामस्थांना विनंती करतो का कोणत्याही परिस्थितीत अजून मला वाटतं इलेक्शनची तारीख डिक्लेअर व्हायची, भरपूर वेळ आपल्याला मिळालेला आहे. आजही बरेच संख्येने या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते आहेत आणि सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि अतिशय मनाने कुठल्याही प्रकारची शंका न जाता तुमचं काम या ठिकाणी होईल आणि अशी मी ग्वाही तुम्हाला या ठिकाणी देतो आणि प्रचंड मताने तुम्ही निवडून या, याच्यात कुठली शंका नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.